नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण MPSC Combined Group B Prelims Update 2025 बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण PSI वयोमर्यादा वाढणार का आणि वयवाढीची सतत मागणी का होते आणि शरद पवार यावरती काय म्हणाले हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण की ह्याच्यावरती एक आर्टिकल आलेलं आहे लोकसत्तामध्ये, तेही आर्टिकल आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आपण माहिती ही ऑथेंटिक देत असतो, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. हे लोकसत्तामध्ये आर्टिकल आलं होतं, MPSC PSI वय सवलतीसाठी डझनभर आमदार खासदारांचे पत्र गेलेले आहे, खूप जणांची मागणी गेलेली आहे. 8 दिवसांवर परीक्षा आहे, तर बघूया ह्याच्यावरती काय आर्टिकल आलेलं आहे. नागपूर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या संयुक्त पूर्वपरीक्षा गट ब 2025च्या जाहिरातीमध्ये एकूण 674 पदे जाहिरात आली असून त्यात पोलीस उपनिरीक्षकांसाठी PSI म्हणजेच PSI 392 पदांचा समावेश आहे. या परीक्षेदरम्यान वयोमर्यादा ओलांडलेल्या विद्यार्थ्यांना एक वेळची विशेष संधी देण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. याबाबतीत राजकीय वर्तुळातून सरकारवर रोज दबाव वाढत आहे. म्हणजेच जे बघितलं आपण, आमदार आणि खासदारांकडून मागणी जात आहे, पत्र जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या पाठोपाठ आता माढा विधानसभाचे आमदार अभिजित पाटील, शिवसेने नेते अक्षय महाराज भोसले, खासदार अमोल कोल्हे, आमदार सत्यजित तांबे, आमदार नारायण पाटील, आमदार सुनील शेळके, आमदार संतोष दानवे, शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे, आमदार किरण लहामते, खासदार बजरंग सोनवणे, खासदार भास्कर भगरे, आमदार राजेश पाडवी, आमदार बाबाजी काळे अशा अनेक आमदार आणि खासदार एवढ्या सर्व नेत्यांनी बघा मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेले आहेत. अनेकांनी ट्विट करूनही वय सवलतीची मागणी केली, मात्र इतके होऊनही सरकारकडून अद्याप निर्णय झालेला नाही आहे. अजूनही सरकारकडून याच्यावरती निर्णय झालेला नाही. विशेष म्हणजे 8 दिवसांवर परीक्षा आली आहे, त्यामुळे सरकारने लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी होत आहे. यापूर्वी माजी मंत्री जयंत पाटील, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर अशा अनेक नेत्यांनी या संदर्भात सरकारचे लक्ष वेधले आहे. त्यामुळे वयाच्या सवलतीबाबत सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. आणि तसेच आपण बघितले की शुक्रवारीसुद्धा जे आयोगाने केलेलं आहे, म्हणजे शुक्रवारी काय केलं तर हॉल तिकीट आलेले आहेत सर्व विद्यार्थ्यांचे. त्यामुळे विद्यार्थी मित्र काय झालेले आहेत तर संभ्रमात आहेत की परीक्षा होणार की पुढे जाणार आहेत. आता वय सवलतीची मागणी का होत आहे ते बघूया. सामान्यतः ही जाहिरात डिसेंबर जानेवारीत येते, त्यानंतर परीक्षा मार्च मे महिन्यात होते. या वर्षी मात्र जाहिरात 29 जुलै 2025 रोजी निघून परीक्षा 4 जानेवारीला होणार आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे वयोमर्यादा मोजण्यासाठी 1 नोव्हेंबर 2025 ही तारीख निश्चित केली आहे. यामुळे गेल्या 3-4 वर्षापासून तयारी करणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांचे वय 1-2 महिन्यांनी अधिक झाले असून ते आपोआप अपात्र ठरत आहेत. पोलीस भरतीमध्ये 2022-25 दरम्यान वय ओलांडलेल्या उमेदवारांना राज्य शासनाने एक वेळची विशेष संधी दिली होती. त्या धर्तीवर आता MPSC संयुक्त गट ब विशेषतः PSI साठीही अशा विद्यार्थ्यांना एक वेळची वयोमर्यादा सवलत देण्याचा निर्णय तत्काळ घ्यावा अशा मागणीचे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विविध लोकप्रतिनिधींकडून पाठवण्यात आलेले आहेत.
म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे, जे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे खूप आमदार आणि खासदारांचे पत्र गेलेले आहेत. त्यामुळे आता सकारात्मक अशी न्यूज येऊ शकते. ते अजून बघूया, ह्याच्यावरती शरद पवार काय म्हटले ते बघूया. MPSC परीक्षेची तयारी करणाऱ्या एका युवतीने संयुक्त पूर्व परीक्षा 2025 संदर्भात वयोमर्यादेची सवलत मिळावी यासाठी गेल्या 5-6 महिन्यांपासून शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करत आहे. मात्र अद्यापपर्यंत कोणतेही सकारात्मक उत्तर मिळाले नाही असे सांगत माझ्याकडे पुढील समस्या मांडल्या आहेत. आता त्यांच्याकडे समस्या मांडलेल्या आहेत काही विद्यार्थ्यांनी, ते कुठल्या मांडलेल्या आहेत? तर शासनाने पोलीस शिपाई भरतीसाठी वयोमर्यादा 28 वर्षावरून 35 वर्षापर्यंत वाढवली आहे. मग त्याच गृह विभागांतर्गत येणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक पदासाठी केवळ 1 वर्षाची वयोमर्यादा सवलत देण्यास विलंब का होत आहे? त्यामुळे शासनाने पोलीस उपनिरीक्षक PSI पदासाठी तत्काळ 1 वर्षाची वयोमर्यादा सवलत जाहीर करावी. म्हणजे त्यांच्याकडे जसं शिपाई पदासाठी 28 वरून 35 वर्ष केले, तसंच PSIसाठी सुद्धा 1 वर्षाची वयोमर्यादा वाढवावी अशी मागणी शरद पवारांकडे केली आणि शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना कळवलेलं आहे असं. तर आता खूप जसं बघितलं आपण, खूप आमदार आणि खासदारांनी पत्र पाठवलेलं आहे. त्यामुळे आता ह्याच्या बाबतीत सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह निर्णय आपल्याला सोमवारी बघायला मिळू शकतो, म्हणजेच उद्या. त्यामुळे ह्याच्या बाबतीत सोमवारी आपल्याला समजेल की वयोमर्यादा वाढणार आहे की. तर माझ्या अंदाजे वयोमर्यादा ही 100% वाढणार आहे. आता ते आपल्याला उद्या समजेल, आयोगाचं परिपत्रक येईल, प्रसिद्धीपत्रक येईल, त्याच्यामधून समजेल आपल्याला की परीक्षा जी आहे त्या पुढे जाणार आहे की नाही किंवा वयोमर्यादा भेटणार आहे की नाही. ठीक आहे, जर ही तुम्हाला अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जर अजून जॉईन झाला नसेल तर तिथेही जॉईन व्हा, त्याची लिंक मी Description बॉक्समध्ये देईल. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.